आमदार nilesh lanke यांनी आज नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात निवडणूक लढवण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात आपला उमेदवारी अर्ज अगदी साधेपणाने दाखल केला. मतदारसंघातील आजी माजी आमदार, महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि काही प्रमाणात कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. सन 2019 मध्ये पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीतही लंके यांनी शक्तीप्रदर्शन न करता अंध, अपंग, विधवा, परित्यक्त्यांच्या हस्ते आपला अर्ज दाखल केला होता. तशाच पद्धतीने याही 2024च्या लोकसभा निवडणुकीत लंके यांनी कोणतेही शक्तीप्रदर्शन न करता आपला अर्ज दाखल केला. यावेळी विशेष म्हणजे nilesh lanke यांची मुलगी अक्षदा लंके आणि बहीण वंदना याही जिल्हाधिकारी कार्यालय येथे आपल्या वडिलांचा आणि आपल्या भावाचा अर्ज दाखल करण्यासाठी उपस्थित होत्या. यावेळी त्यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या, पाहुयात.
ओके.
नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचा लोकसभेचा अर्ज भरलेला आहे आणि
राहू दे, राहू दे, बरोबर आहे ते, राहू दे.
सुद्धा दिव्यांग बांधवांच्या उपस्थितीमध्ये अर्ज भरलेला आहे. महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षातील नेते मंडळी या अर्ज भरण्यासाठी उपस्थित होते आणि खऱ्या अर्थाने अंध अपंग बांधव सुद्धा त्यांच्या उपस्थितीमध्ये हा या ठिकाणी अर्ज भरलेला आहे.
ओके.
आणि आजचा हनुमान जयंती म्हणजे आजचा एक शुभ मुहूर्तावर अर्ज भरलेला आहे.
खाली गेलं, खाली गेलं, खाली गेलं. हा, ओके.
हनुमानरायांना प्रार्थना केली की असं काय बळ मला त्या ठिकाणी येऊ दे की या मतदारसंघातील गेल्या कित्येक वर्षापासून प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी तुझ्या ताकदीची आवश्यकता आहे, तुमच्या आशीर्वादाची आवश्यकता आहे. या मतदारसंघातील दीनदुबळ्या गरिबांचे अश्रू पुसण्यासाठी आपल्याला या मतदारसंघातील लोकांची सेवा करण्यासाठी आज या निवडणुकीला मी या ठिकाणी सामोरं जात आहे.
थोडं वरती कर, थोडा ओके.
आपल्याला गदा भेटली, दोन गदा भेटल्या. आज हनुमान जयंती आहे, निवडणुकीला सामोरे जातात. दोन गदा भेटल्या.
अरे मी हनुमान भक्त आहे, हनुमान भक्तालाच गदा मिळणार नाही का? कोणाला गदा मिळणार का?
सर्वसामान्य जनतेची गदा आहे, बिंगून टाकणार.
आणि शिवाय सर्वसामान्य जनतेची गदा आहे आणि गदा कोणाला दिली जाते माहिती आहे का? हनुमान रायांची गदा आणि ती कोणाला दिली? एका पैलवानाला दिली जाते.
आणि रावणाचे दहन
मी पण पैलवान आहे ना.
म्हणजे या निवडणुकीच्या मैदानात तुम्ही आता पैलवान म्हणून उतरले.
करायसाठी आहे.
अरे पैलवानच आहे मी,
ओके.
कुठेतरी
किसके भी साथ खेलूंगा.
काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते, त्यांनी टीका केली भर सभेतून, नागरिकांनी हनुमान जयंतीच्या दिवशी निश्चय करावा आणि महाविकास आघाडीच्या रावणरूपी लंकेचं दहन करावं.
काय असतं साहेब, कुठलाही नेता आला तर त्या व्यासपीठावर त्याच्या पक्षाची बाजू मांडत असतात, विरोधकाच्या थोडेफार टीका करायची म्हणजे टाळ्या वाजवतात लोकांची ही भावना असते म्हणून ते बोलत असतात. त्यामुळे त्या गोष्टीला उत्तर द्यावंच असं काय नसतं.
आणि ते कुठल्या भावनेने म्हणले हे पण मला माहिती नाही.
आता कशी पुढची 10 दिवस महत्वाचे आहे, कसे सगळं रणनीती असणार आहे, काय असणार, नेते कोण येणार आहे, काय सभा होणार आहे?
आता रणनीती आहे ना, सगळ्यात महत्त्वाचं आहे ना, आपलं चिन्ह घराघरापर्यंत पोहोचलं पाहिजे, प्रत्येकाच्या मनामनात चिन्ह गेलं पाहिजे, हे आमच्या पुढे सगळ्यात महत्त्वाचं आव्हान असणार आहे. दुसरी काय रणनीती, दुसरी काय असणार आहे, आपल्या लोकात जायचं, लोकांना चिन्ह सांगायचं समजून, कारण ही निवडणूक जनतेने निवडणूक हातात घेतलेली आहे, त्यामुळं एवढं काय रणनीती करण्याचं काय आवश्यकता नाही.
आज जो उमेदवार अर्ज भरलाय एकदम साधेपणाने भरलाय, कोणतंही शक्ती प्रदर्शन आपण आज इथं केलं नाही.
साहेब तुम्ही इथं उभे आहेत, किती उष्णता महाभयंकर सांगा ना. मगाशी आपले बाईटवाले काही आपले सहकारी मला म्हणत होते बाईट द्या, म्हणलं थोडं पुढं चला, ते नको लय ऊन आहे, एवढे उष्णता आहे, एवढ्या उष्णतेनं आपण लोकांना बोलवायचं. आज हनुमान जयंतीचे प्रत्येक गावात कार्यक्रम आहे, धार्मिक कार्यक्रम आहे आणि लोकांना आपण वेठीस धरायचं, हे करण्यापेक्षा आपलाच अर्ज शांततेने भरला पाहिजे ना. आपण समाजाला अडचण होईल असं नाही करायचं काही. नाही तर अर्ज भरायला काय आपण लोक गोळा करायचे म्हणलो काय, मला काय लोक भाडे द्यावं लागायचं काय, काय लोक इकत आणावं लागायचं काय? आपल्या लोकांना नुसतं आव्हान केलं तर असतं तरी लोक आले असते. तरी बघा ना, हे कोणाला नुसतं व्हॉट्सअपला टाकलं, आपण उद्या अर्ज भरतोय, हे किती हजारो लोक उपस्थित आहे ना, हे तो हमारी ताकद आहे ना.
Okay
okay.
okay okay
एकंदरीत शरद पवारांनी देखील सभेच्या वेळी सांगितलं होतं की तुम्हाला थांबवण्यासाठी कुठेतरी महायुतीच्या उमेदवारांनी एक उद्योजकाचा वापर केला, त्यांच्याकडे उद्योजक पाठवले होते.
आता हात नका घालू मधी.
कसं बघता याकडे, काय सांगा?
अहो साहेब, ही निवडणूक पहिल्या दिवसापासून धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती ही निवडणूक आपल्याला पाहायला मिळते. हा बळाचा वापर करणारच आहे ना, आर्थिक ताकदीचा वापर, सत्तेचा गैरवापर या ठिकाणी केला जाणारच आहे. सगळ्यांचं हे बाकीत मी आधीच सांगितलं होतं. तुम्ही पहा, निवडणूक सुरू झाल्यानंतर माझ्यावर काय टीका केली का nilesh lanke गुंड आहे, nilesh lanke गुंडगिरी आहे, त्याची मोडून काढू, आता मी गुंड आहे का? नंतर काय आरोप केला, निलेश लंकेला कुठं इंग्रजी वाचता येते का नाही? असे धनशक्तीचा प्रत्येक ठिकाणी वापर केला जातो. आता कुठला अस्त्र राहिले, उद्या एखादं चारित्र्याचं पण अस्त्र बाहेर काढणार ते, त्यांना कुठलं गोष्ट नाही. अरे राजकारण राजकारणाच्या पद्धतीने खेळा ना, कुठं तुम्ही गुंडगिरी बोला, कुठं इंग्रजी बोला, कुठं चारित्र्य बोला, ही पद्धत आहे का लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जायची?
ओके, ऐका ना, काल मुख्यमंत्री म्हणाले होते नो लंके ओनली विखे.
मुख्यमंत्र्यांचं मी काय ऐकलं नाही आणि काय तसं वाटत असेल मी मुख्यमंत्र्यांशी बोलू शकतो ना, त्यांचे माझे एकदम चांगले संबंध आहेत ना, त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या आणि माझ्यात तुम्ही काय उत्कृष्ट निर्माण करायचं काय कुणी कारण काय आणायचं काय कारण नाही, कारण मी मुख्यमंत्री काय आहे मी जवळून ओळखीतो ना, आणि त्यांचे माझे एकदम चांगले संबंध आहेत. समोर कुठं तुमच्याकडे बघू का?
सर्वसामान्य जनता म्हणते नो विखे ओनली लंके.
बरोबर आहे ना, तसंच म्हणलेत मुख्यमंत्री, पण ती तुम्हाला वेगळं ऐकायला मिळालं.
मीडियाने वेगळं सांगितलं.
हा.
okay, चला चला, thank you.
Okay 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 okay, thank you.
अरे कोण आला?